lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की अखेर काव्याने पार्थला झालेलं लग्न हवं असल्याचं सांगते. त्यानंतर काव्या लग्नाचा फोटो काढते आणि पार्थला बोलते, देशमुख हा फोटो आता बदलायला हवा ना, जरा हसरे फोटोच लावायला पाहिजेत आता. त्यावर पार्थ काव्याला बोलतो, हा फोटो ह्या रूममध्ये नकोपासून ते हसरा फोटो या रूममध्ये असावा हा इथपर्यंतचा प्रवास माझ्या मांजरीने पूर्ण केला तर. आणि तो काव्याचे गाल ओढतो. इथे नंदिनी जीवाने दिलेली साडी काढते आणि बोलते, तुम्ही तुमच्या पहिल्या पगारातून माझ्यासाठी घेतलेली साडी. त्यावर जीवाही बोलतो, एवढ्या कौतुकाने बोलतेस म्हटल्यावर तुला ही साडी भलतीच आवडली वाटतं. त्यावर नंदिनी मनातल्या मनात बोलते, फक्त साडी नाही, तुम्हीसुद्धा मला खूप आवडू लागल्यात. पार्टीनंतर माझ्या मनातलं मी सर्व तुम्हाला सांगून टाकणार आहे. पण सत्य समजल्यावर ह्या दोघांच्या नात्यांमध्ये काय वळण येणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.